ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
उन्हाळ्याच्या दिवसात होत असलेल्या पाणी टंचाईच्या विरोधात नाचणगाव ग्रामपंचायतीवर संतप्त नागरिकांनी नुकताच मोर्चा काढला. युवासेना जिल्हाप्रमुख मंगेश रावेकर तसेच शिवसेना उपजिल्हाप्रमुख शैलेश रावेकर यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चाची सुरुवात शिवसेना उपजिल्हाप्रमुख यांच्या निवासस्थानासमोरून करण्यात आली. यावेळी नागरिकांनी हातात पाण्याच्या घागरी, मडके वाजवत मोर्चा ग्रामपंचायतवर आणला. ग्रामसेवक मोरे यांच्याशी तब्बल 2 तास चर्चा झाली. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख शैलेश रावेकर यांनी पाणी टंचाईमुळे नागरिकांमध्ये निर्माण झालेला असंतोष ग्रामपंचायत प्रशासनाच्या लक्षात आणून दिला. नागरिकांच्या संतप्त भावना ग्रामसेवकांसमोर मांडण्यात आल्या. या सगळ्या बाबी लक्षात आल्यावर लेखी हमीपत्र ग्रामसेवक मोरे यांनी मोर्चेकरांना दिले. लवकरच युद्ध पातळीवर काम करून नळाद्वारे पाणीपुरवठा नियमित करू, असे यावेळी ग्रामपंचायत प्रशासनाकडून सांगण्यात आले. युवासेना जिल्हाप्रमुख मंगेश रावेकर यांनी 7 दिवसाच्या आत नळाद्वारे पाणीपुरवठा नियमित करण्याच्या मागणीचे निवेदन दिले. गेल्या वर्षभरापासून पाणीपुरवठा नियमित न करणाऱ्या दोषी कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करण्याची मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली. मोर्चामध्ये नाचणगाव शिवसेना शाखेचे शहर प्रमुख अंबादास गांजरे, शिवसेना उपशहर प्रमुख संतोष पारेसे, पंचायत समिती सर्कल प्रमुख संदीप धकाते, किशोर सोरते, बालू पारेसे, महेंद्र कुरवाडे, मंगेश पारेसे, मझहर उलहक, अशोक शिवरकर, बाबू बडे, संजय उमक, गणेश पारेसे, विनय उमक, युवासेना विधानसभा अध्यक्ष वैभव उमक, युवासेना शहर प्रमुख भूषण लांडे, भूषण वडदकर, प्रेम राऊत यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या तथा नाचण गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रशांत मेटे, ULAT TAPASANI news, Nachangaon.